इकडे मी राजला स्कूलमधनं घेऊन आले होते, तोपर्यंत माझी बरीचशी कामं आवरली होती. आज महिन्याचा शेवटचा सोमवार होता, त्याच्यामुळे आज त्याला लवकरच सुट्टी झाली होती. फक्त 2-3 तासच होती शाळा, म्हणजे जसे की सॅटर्डेला असते तशी. इकडे आहे असा रूल की लवकर सोडतात. तर त्याला विचारत होते मी की तुला काय खायचं आहे, तर सांगत होता की माझ्यासाठी पुरी बनव असं करून. तर पहा, घरी आला की लगेचच त्याची कामं चालू होऊन जातात. तर बनवणार आहे मी त्याच्यासाठी आता पुरी, कारण तो जे टिफिन देतो तो पूर्ण काही खात नाही, त्याच्यामुळे घरी आल्यावर असं वाटतं की पहिलं त्याचं पोट भरायला पाहिजे, तर टेन्शन राहत नाही मग. तर चला, मी पीठ वगैरे इकडे मळून ठेवलेलं, तेल वगैरे तापायला ठेवलं होतं, तर बनवते मस्त आता त्याच्यासाठी. आणि फक्त पुऱ्या त्याच्यासाठीच करायच्या होत्या, बाकीच्या आम्हाला चपाती आणि भाजी करायची होती. तर बनवते मी इकडे त्याच्यासाठी. पुऱ्या वगैरे मी अगोदरच लाटून ठेवल्या होत्या, फक्त तळायच्या होत्या 2-3. आणि तो पुरी आहे ना भाजीसोबत नाही खात, म्हणजे त्याला भाजी जास्त आवडत नाही, त्याला सॉससोबत पुरी आवडते खूप. तर
काय तुला का सांगते
सॉस आणि पुरी इकडे हे करत होते मी, देणार होते त्याला. तर बघा स्वयंपाक जमतोय का मला, सांगा मला तसं, कारण म्हणतात आमच्या घरी म्हणतात असं मला की स्वयंपाक जमत नाही. तर सांगा जमतोय का ते. इकडे माझ्याकडे हे पुरी काढण्यासाठी झाऱ्या पण आहे, पण मला उलटण्यानीच जास्त असं हे वाटतं, कम्फर्टेबल वाटतं नाही का काम करायला. आणि जास्त काही करायच्या नव्हत्या, 2-3च त्याच्यासाठीच फक्त करायच्या होत्या त्याच्यासाठी. तर बघू शकता झालेली आहे इकडं. तर चला, देते मी आता त्याला नेऊन. तर भाजी देऊ का असं विचारत होते मी त्याला, तर नाही, फक्त मला सॉस सोबतच खायचं असं सांगतो. आणि TV शिवाय त्याला जेवण जात नाही किंवा मग मोबाईल तरी पाहिजेच असतो. पण आता मोबाईल मला जास्त लागतोय व्हिडिओज वगैरे बनवण्यासाठी, तर मोबाईल त्याचा आता बरेच. इकडे एक कटिंगसाठी गिराईक आलेलं होतं. एक छोटी मुलगीचा कट होता. तिचे आहे ना केस पुढच्या साईडने खूप म्हणजे खूप छोटे होते, तर त्यांना व्यवस्थित असं कटिंग करून पाहिजे होते आणि मागच्या साईडने पण गोल कट पाहिजे होता, म्हणजे you type पाहिजे होतं थोडंसं. तर मी करत होते ते. मी तिच्या मम्मीला विचारते लेंथ किती ठेवायची ते, कारण जास्त कट करूनही चालत नाही. विचारूनच जेवढं सांगतात त्याच्या 1 इंच तर मी कमीच कट करते, कारण मग नंतर फिनिशिंगमध्ये जात असते. तर त्याच्यामुळे इकडे विचारलं मी की किती ठेवायची लेंथ असं. आणि इकडे ड्रायर वगैरे करून घेतलं, कटिंग झालेली होती. मुलगी खूप खुश होती पण तिला, कारण केस कापायचे होते तिला आवडत, तिची मम्मी सांगत होती आवडतात तिला केस कापायला असं. तर हेअर ड्रायर केला आणि त्याच्यानंतर मी परत एकदा रिचेक करत होते की कमी जास्त केस आहेत का कुठे, असेल तर मग परत कटिंग करून घेतली आणि ड्रायर करून घेतलं. आतल्या साईडने केस वळून घेतले थोडेसे. तर पुढच्या साईडने तिचे केस पहिलेच खूप खराब होते. जेंट्स सलूनमध्ये पहिले केस कापले असं सांगत होती तिची मम्मी. आणि मग पहा फायनल रिझल्ट होता. ती क्लायंट गेल्याच्या नंतर मग मी घरातली कामं वगैरे आवरली, आवरतच होते म्हणजे तेवढ्यात मग परत आणखी एक बेबी कट येऊन गेलेला. एखाद दिवस असा येतो ना की फक्त कटिंग कटिंग असतात आणि आयब्रोजचेही होते तसे क्लायंट. तर हाही बेबी कटच होता. तिचा कटला म्हणजे फक्त फिनिशिंग द्यायची होती, तिचे केस ऑलरेडी छोटे होते. तर करत होते मी इकडे कट, तर पाहू शकता. मी हे व्हिडिओज वगैरे शूट करते ना तर हे क्लायंटला विचारूनच करते, कारण आपण असं कोणाची परमिशन न घेता शूट नाही करू शकत, कोणाचं फेस रिव्हल नाही करू शकत. लहान मुलींचं तर चालून जातं, पण आयब्रोजला बाकीच्या म्हणजे लेडीजला असं विचारूनच मी हे करते, व्हिडिओ काढते किंवा मग फोटो वगैरेच काढते, कारण कोणाकोणाला नाही आवडत कॅमेऱ्यामध्ये यायला, तर मी विचारूनच करते.
तर जे हो बोलतात त्यांचे मी टाकते आणि जे नाही बोलत त्यांचे मी फोटो वगैरे किंवा व्हिडिओ काहीच घेत नाही, कारण नाही आवडत एखाद्याला असं. तर हिची मस्त कटिंग होऊन गेलेली होती. तुम्हाला मी शेवटी दाखवते फायनल रिझल्ट कसे वाटत होते ते. आणि तिचे हेअर खूप छान होते या मुलीचे, मस्त होते, हेल्दी हेअर होते एकदम, मस्त कटिंग होऊन गेली. काही काही मुली ना छोट्या असतील तर खूप रडतात आणि काही काही ना शांत मस्त बसून जातात. तर जे शांत बसतात ना त्यांचे हेअर कटिंग खूप छान होते, पण ते जास्त परेशान करता छोटे छोटे तर मुली त्या त्यांची कटिंग व्यवस्थित होत नाही किंवा मग इकडे तिकडे लागायची भीती वाटते. तर थोड्या मोठ्या असतील तर मस्त बसून जाता. तर ही मुलगी खूप छान बसलेली होती, जसं सांगत होते तसंच हे करत होती ते. तर मस्त कटिंग होऊन गेलेली तिची. आणि तिला राऊंड पाहिजे होता पूर्ण, कारण तिचा पहिला बेबी कट असं काहीतरी होता, तर पाहिजे होतं तिला राऊंड. तर हे पहा, हा फायनल रिझल्ट आहे. मागच्या साईडने त्यांना जास्त वरती नव्हते पाहिजे. तर हा तिचा फायनल रिझल्ट आहे. कसा वाटला सांगा, जमते का नाही मला कटिंग. आणि परत लगेच एक आयब्रोजच्याही क्लायंट आलेल्या होत्या, तर मी त्यांना विचारूनच त्यांचा व्हिडिओ घेतलेला, विचारलं पहिलं तर चालन बोलल्या त्या. त्यांच्या खूप फेंट आयब्रोज होत्या. त्याच्यानंतर मग इकडे संध्याकाळचे 5 वाजत आलेले होते, तर चहा वगैरे केला मस्त. आणि पाहू शकता कसा झालाय चहा. चहा खूप छान झालाय. तर या सगळेजण चहा प्यायला. कोणाकोणाला चहा आवडतो, कोण कोण चहा लवर आहे ते सांगा. मला तर खूप चहा आवडतो, 2 वेळेला तर मला पाहिजेच पाहिजे चहा. आमच्या इकडे खूप पाऊस आहे, तुमच्याकडे आहे का नाही ते कमेंटमध्ये मला सांगा. आणि माझे व्लॉग तुम्हाला जर आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि चला भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Tata bye.